चला जातोय आता फिरायला सावंतवाडी.
चला आम्ही फिरायला चाललो.
हो, पटेरी सुद्धा आणि बिबट्या पण आहेत, पण इथे असा बिबट्या वगैरे येत असतो म्हणून तो बोर्ड होता.
तो कुठे आहे तुमचा भाव?
अक्षय भेटला की नाही?
अरे तो कधीचा आलाय पुढे, तुम्हाला तेच बोलतोय, त्याला फोन करा तो.
अरे आमच्या पण वीस मिनिटं आधी निघालाय तो.
अरे तो पोहोचला वाट.
काय बोलतो, तळवडेला जातोय आम्ही. याला आम्ही पकवला.
मला वाटलं ना इकडे.
मुंबईची येडा आणि फणसाची शेडा तुम्हाला सीन आहे. फायनली मित्रांनो आपण मनीषच्या घरी पोहोचलेलो आहोत. मनीष एकदम खतरनाक. ह्या साईडला सुद्धा एकदम शेती आहे आणि ह्या साईडला सुद्धा आपल्याला हे गोष्टी बघायला भेटत नाही.
अरे वा, तुमच्या सर्वांचे धन्यवाद आल्याबद्दल.
मित्रांनो घोडग्यामध्ये घर नाही, विला बनतोय.
सगळीकडे मंगलमय वातावरण झालंय.
नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश निकम पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण पाहत आहात आपल्या आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Rushi on Record. मित्रांनो आज आपण जाणार आहोत आपल्या मित्रांच्या घरी गणपतीला पाया पडण्यासाठी. तर आता मी आहे माझ्या घरी नरडवेला. तर आता इथून आम्ही डायरेक्टली जाणार आहोत सावंतवाडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांचे गणपतीसुद्धा दाखवणार आहोत सावंतवाडीला. ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला, आम्ही लोकांनी बाईक काढली आणि डबल सीट आम्ही लोक जात होतो, पण हे जे मागचे दोन होते डबल सीट पिलियन आपले रायडर, त्या लोकांना सारखं उतरायला लागत होतं, कारण की रस्ता खरंच खूप खराब आहे. आणि आम्ही आता रिटर्न
आणि जाताना रस्ता दाखव भाई, ह्या रस्त्यामुळे आम्ही डिसिजन चेंज
हा अडकलो आहे.
आम्ही आता डिसिजन म्हणजे असं चेंज केलं आहे की घोडग्यातून आम्ही रिटर्न आलो आहे, कारण की घोडग्यातून म्हणजे ऑलमोस्ट घोडग्यात पोहोचलो असं समजा, पण रिटर्न आलो कारण की ऑप्शन नव्हता.
केला.
आणि पुन्हा येताना उद्या एक पार्सल आहे आमचं मुंबईवरनं, तर विचार केला आम्ही फोर व्हीलरच काढतो, ऑप्शन नाही. तर आता आमच्यासोबत आमचे भाऊ आहेत अमित आणि सिद्धेश. हा एकदा करा जरा.
नवनाथ नवनाथ आहे.
हाय हाय,
हाय, चला जातोय आता फिरायला सावंतवाडी.
चला आम्ही फिरायला चाललोय.
ओ ओ
एन्जॉय.
घरी बसून बसून खूप कंटाळलोय आम्ही.
आणि आता आम्ही इथून पुन्हा निघालोय. तर ठीक आहे, आता बघू आपण जाणार आहोत सावंतवाडी. ॲक्च्युली गाडी वगैरे पूर्ण रेडी केलेली बाईक. आणि रोड बघा, रोड तर भाई खतरनाक रोड आहे एकदम. याच्यामध्ये गाडी पण अटकते आणि घासते पण खाली. पूर्ण मातीचा रोड आहे. अजून पुढे आहे, दाखवतो.
हे सिद्धूच हे
आता बघू शकता आमच्या गावामध्ये बिबट्याचा एक बोर्ड लावला आहे. हा बघा बिबट्याचा.
वावर चालू आहे ना.
आमचं गाव एवढं जंगलामध्ये आहे की थोडासा इथे बिबट्या वगैरे असतात त्यामुळे. आणि कारण की खूप असं जंगल आहे, जसं की तुम्ही बघू शकता राईट साईडला जंगल म्हणजे पूर्ण ह्या साईडला गावच नाही आहे.
आम्ही सकाळपासून
आमची वाडी लास्ट आहे nardave गोलानवाडी. इथे वरती पूर्ण डोंगर भाग आहे आणि वाघ वगैरे पण आहे तिथे ह्या साईडला. पटेरी सुद्धा आणि बिबट्या पण आहेत, पण इथे असा बिबट्या वगैरे येत असतो म्हणून तो बोर्ड होता. सो आणि रस्ता पण खूप खराब आहे. असं कुठेतरी वाटतंय की डिसिजन खरंच खूप चांगलं होतं. <laughs> बाईकने जाण्यापेक्षा आता फोर व्हीलरने जातो. आणि अशी सुंदर अशी नदी, भाई साहाब मॉल बघा, मॉल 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 बघा काय भाई.
हे दाखव दाखव, हे गाव दाखव, गाव दाखव, या साईडला दाखव, या साईडला दाखव, या साईडला.
खतरनाक खतरनाक असं गाव आहे आपलं भाई एकदम. हा बघा रोड, बघा रोड. रात्री येताना गाडी माझी अटकलेली इकडे ऍक्च्युली.
अरे काल ज्योत्स्ना अडकलं त्याच्यात, कसं काय पाय घुसलं घुसलं त्यामध्ये बाहेरच येत नव्हतं, खेचून काढलं.
ना दरदरी.
गवारेडाचा पण बोर्ड आहे आपल्याकडे.
अजून येतील असे बरे.
आणि हे आमच्या गावातलं मंदिर ब्राह्मणदेव,
नरडे गोलांवाडीतलं.
nardave गोलनवाडी ब्राह्मणदेव.
बोल कसं.
येत आहे ते.
हा
आणि बोलतो आम्ही बाईकने येतोय.
इथून तीस
हा
काय
किलोमीटर पुढे गोवा गेला.
अरे गोवा नाही जायचं आता, नाही रे सध्या.
काय
गोवा
तो दुसरा
साल्या
गोवा मेल्या
कुठे आहे?
झिरो पॉईंट.
नंतर जायचा.
कोण? अरे बाबा, हे
अरे भाऊ कुठे तुझा?
तो कुठे आहे
अक्षय भेटला की नाही?
कोण तो?
तुमचा भाव?
अरे तो कधीचा आलाय पुढे, तुम्हाला तेच बोलतोय, त्याला फोन करा.
अरे आमच्या पण वीस मिनिटं आधी निघालाय तो.
तो अरे तो पोचला वाटतं गोव्याला.
तो गेला मग सोड विषय.
अरे तो कोचा झाल्या तुमच्या हिशोब कोचा फोन करतोय.
कोचा कुठे आहे?
अरे ए बंड्या, तो झिरो पॉइंटला गेला असणार.
कुठे जाणार?
अरे झिरो पॉईंट मागे राहिलं झाल्या.
मागे आहे झिरो पॉईंट.
अरे पण तो झिरो पॉइंटला गेला.
आता तुला दाखवलं ना लेफ्ट मध्ये सरळ.
अरे पण तो
त्याला मी बोललो झिरो पॉईंटच्या एक किलोमीटरला आम्ही उभे आहे म्हणून.
लोक इथे पोचलो आहोत आणि आपले जसे की मित्र भेटलेत आपल्याला. आता आपण इथून जाणार आहोत संकेतच्या घरी. आणि माझा भाऊ एक आहे बाईकवर, तो आमच्या पुढे निघून अजून मागे आहे. तर आम्ही आता सध्या निघालोय, तो मॅप टाकून येईल, तर बघू आता. आणि अजून एक आपला मित्र इथे थांबलेला आहे, तो दाखवतो तुम्हाला. हा बघा,
चला चला.
काय बोलतो, तळावळीला जातोय आम्ही.
तळावडला आता मला वाटलं ना इकडे
याला आम्ही पकवला.
ए, धर जरा.
याचं तळावड्यात कोण आजपर्यंत नव्हतं. हे बाईक ये आतमध्ये.
मित्रांनो, आम्ही लोक ह्याच्याच घरी येत होतो, पण आम्ही सांगितलं नव्हतं ह्याला की आम्ही ह्याच्या घरी येतोय. हा विकीने फसवलं होतं त्याला ऍक्च्युली.
पिशवी कुठे आहे?
माझा काय विषय नाही भाई तुमच्याबरोबर.
पिशवी टाक ना भाई.
ती नेऊ काय न्यायची?
आणि मग डायरेक्टली आम्ही त्याला थोडं सरप्राईज दिलाय ऍक्च्युली.
आधी पहिला ब्लॉक कर, आधी खाली आहे.
त्याचा सगळं सोडा, ते अक्षयचा बा कुठे
ए, ए, चावी दे.
हो
मी लयच आले बाई.
मित्रांनो, आमच्या वीस मिनिटं आधी तो निघालाय Kankavli तून, पण अजूनपर्यंत तो इथे पोचला नव्हता. आता फायनली रायडर पोचलाय.
ए भाई, जरा आतमध्ये लाव गाडी.
काकानू आतमध्ये घ्या.
गाडी आत लाव.
आणि बॅग रेनकोटच्या बाहेर. म्हणजे विषय काय, शी यार, कुठून चिखलातून घेऊन आला यार. रस्ता तिकडून होता ऍक्च्युली.
अरे चालेल नाही बघ, तिकडे गाडी लावलास ना.
मुंबईची येडा आणि फणसाची शेडा तो वाला सीन आहे.
काय चिखल विकल काय नाही. अरे हा रोज येतो, याला माहिती आहे सगळ्या रस्ते.
रस्ता तिकडून आहे, सरळच होता ना.
हा.
संकेश संकेशचा ganpati आहे.
तिकडे bhajan करून जाऊया.
भजन
हे बाबा, आपण हे भजनवाले मुंबईवरनं आले.
माईक बिक सगळं आहे, माईक बिक सगळं आहे, पेटी बिटी आहे.
हे पण भजनवाले मुंबईवरनं आले, सुपारी दहा हजार आहे.
हा चालेल, दहा हजार म्हणजे दहा ऍडव्हान्स दहा दहा रुपये देतो आम्ही.
हे बाबा, तू बोले हे बाबा काय लडाखला होता दहा हजार घेऊन.
हा हा वाला.
नीट लाव रे तू.
इकडचा इकडचा
तिकडचं असणार.
तरी ओपन आहे बघ.
फायनली मित्रांनो, आपण मनीषच्या घरी पोहोचलेलो आहोत. मनीष वाजले साडेदहा झाले. विषय घन होता जरा.
दहा तिथेच फेरी मारत होतो.
पण तुझे तू गावाने आणतोस ना.
आम्हाला रोड काय.
रात्र झाला कारणाने मेंदू एकच होता, रस्ता काय समजला नाही, एकाच जागी दहाव्या फिरतोय.
हा, दहा वेळा आम्ही फिरत होतो. एकाच रस्ता दहा वेळा फिरत होतो आणि
अरे
A few moments later.
हा? हे तू जेवलीस? कुठे ती आमटी जेवणार? आमच्यावर कोण जेवणार मग?
काल रात्री आम्ही लोक संकेतच्या घरून निघालो, पण तिथून आम्हाला येता येता थोडा लेट झाला, कारण की रस्ता पण माहीत नव्हता आणि पाऊससुद्धा होता आणि आपल्यासोबत बाईकवर पण आपले मित्र होते. पण हरकत नाही, तर आता सकाळी सकाळीच आपले मित्र थोडे मार्केटमध्ये गेले आहेत काही कामानिमित्त, तर आपण थोडंसं आता जरा फिरून घेऊया बाहेर, असंच घरी बसण्यापेक्षा. वाव भाई, सकाळी सकाळीच आज सावंतवाडीचा एक व्ह्यू. अरे भाई, हा कसला मशाज आहे भाई.
मसाज घेतो आम्ही. अरे याला बोलतो, काय बोलतो तुला?
अरे मासे
थेरपी आहे, थेरपी आहे नाही.
तो पायाला पायाला हे रे एकदम.
पेडिक्युअर काय असं काय बोलतात त्याला काहीतरी, मला पण नाही.
काही असू दे भावांनो, काय व्ह्यू आहे बघा. एकदा सावंतवाडीचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा थंड आहे रे पाणी.
चप्पल काढ,
चप्पल कशाला काढू,
तर मजा येणार.
चप्पल काढतो पण भाई जरा दाखवतो ना व्ह्यू भाई पब्लिकला. वा, एक नंबर भाई व्ह्यू वाटतो एकदम खतरनाक. ह्या साईडला सुद्धा एकदम शेती आहे आणि ह्या साईडला सुद्धा आपल्याला हे गोष्टी बघायला भेटत नाही. आणि मस्तपैकी आज आपण आता इथे बघतोय. ॲक्च्युली आम्ही लोक जाणार होतो सकाळी बाहेर, पण हे लोक गेलेत मार्केटमध्ये, त्यामुळे आम्ही लोक थांबलो आहोत. आता इथून काय पुढे प्लॅन आहे माहिती नाही आहे, पुढचा प्लॅन बघू आता आपल्याला. ॲक्च्युली विषय काय माहिती आहे, गावी पाऊस खूप आहे त्यामुळे कपडे सुकत नाही आहेत आणि हे साध्या साध्या टी शर्टसुद्धा सुकायला दोन दिवस लागतात, कंटिन्युअसली पाऊस आहे.
थांब थांब, मी इथे येतो बघ, इथे दिसतील बघ तुला मग.
मित्रांनो मासे आहेत, मासे, गप्पी गप्पी मासे आहेत ना रे,
गप्पी नाही आहेत, मळे मासे आहेत
मळे मळे मासे बोलतात त्यांना.
हे बघ, आता दिसतील बघ माझ्या इथे.
मित्रांनो. येडा पण
मळे नाही रे, फातकायत रे ही. मळे का मळे?
हातकात आणि मळे पण आहेत. हे चिपकतात ते मळे आहेत.
हा ते छोटी पोरं आहेत ती मळ्यांची. मळे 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 नाही मळे.
रांडेचे.
सिद्धेश कसं वाटतंय सावंतवाडीमध्ये?
बस खूप मजा, एकदम असा फ्रेश वातावरण आहे सकाळ सकाळचं. आणि आम्ही ते माशांची थेरपी करतोय, मसाज करून घेतोय आम्ही माशांकडून, खूप चांगलं वाटतंय.
आणि ह्याचं काय ना, हा जिथे जाईल तिथे फक्त फोन, फक्त फोन, बाकी काय नाही,
फोन लॉक केलाय त्याचा.
फोन लॉक आहे.
गप रे.
कारण की आपण असतो मुंबईमध्ये आणि ह्याच गोष्टीची कमी असते कुठेतरी, म्हणून आपण म्हणजे मला तर खूप भारी वाटतंय, म्हणून मी तुम्हाला सारखे त्या गोष्टी दाखवतोय, जसं की ग्रीनरी किंवा एक निसर्ग. तर आता आम्ही लोक असेच जरा बाहेर आलो, थोडंसं वॉकिंग करतोय, कारण की घरी बसून बसून झोप येते. आता हे लोक बघू कधी येत आहेत त्याच्यावर, त्याच्यावर नंतर आम्ही लोक निघ
Three hours later.
दीपूच्या घरी आलेलो आहोत आम्ही.
अरे वा, तुमच्या सर्वांचे धन्यवाद आल्याबद्दल.
हम्म. तरी आमचं
काकी.
आम्हाला काल टाइम नव्हता भेटला म्हणून आज आलो आम्ही. दीपू
तुमचा हा टायमिंग चालेल आम्हाला, असं काय नाही, कारण की गावी आल्यावर वेळ नाही मिळत. एक
नाही, कारण की काल आम्ही सावंतवाडीला होतो दोन दिवस. तर
वेळात वेळ काढून आलात ही महत्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी. खूप खूप धन्यवाद भाई, माझ्याकडून तुम्हाला एवढा वेळ काढून तुम्ही आलात.
दीपू दीपू मुंबईला पण आपल्या बाजू आपल्याच इथे राहतो आणि गावी पण माझ्याच बाजूला आहे. मग आमचं दरवर्षी येणं जाणं असतं. गेल्या वर्षी पण ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, हा दादा सुद्धा आपल्याकडे घरी येतो आणि दीपक सुद्धा.
दरवर्षी गाड, हो, दरवर्षी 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 गाठभेट आमची होतच असते आणि गणपतीच्या नादाने गाठ.
तर ह्यावेळी आम्ही सगळेच आलो दीपकच्या घरी. भाई ganpati एक नंबर आहे, ganpati एक नंबर आहे भाई, खरंच बोलतो.
हे का गणपतीचे कलाकार आमचे भाव, हो, या भावांनीच आमचे जे ganpati बनवले.
हा काय
म्हणजे अक्षय इथल्या भेटू बाबा.
काम चालू आहे.
आताच चालू केलं, आता झाला, अजून बाकी आहे.
स्लॅब
हा, स्लॅब वगैरे बाकी आहे अजून.
हो, ते वरचं अजून हे करायचं आहे.
मित्रांनो, घोडग्यामध्ये घर नाही, विला बनतोय.
लक्षात आणि इथे कधी या, शंभर दीडशे पोरं पूर्ण पथक घेऊन आला तरी चालेल.
लक्षात घ्या, जत्रा वित्रा असेल. अरे भाई, हे टी शर्ट भाई, हे कोणती आहे? केपीएल ची आहे, कोकण नगर, कोकण नगर.
ही कोकणनगरचीच आहे, कोकणनगरचीच आहे. या बाई,
भाई वरती पण काम चालू आहे इथे, वरती आहे पण त्या साईडून आहे, त्या साईडून आहे. त्या वरती थ्री बी एच के आहे का? अरे खरोखरच विला आहे, खरोखरच विला आहे रे
भाई. विला, आता विला प्रांकाचं काम चालू आहे आपलं.
भाई.
जेव्हा पूर्ण होईल ना तेव्हा आपल्या सर्व मंडळींना एक विजिट आपल्या घरी, एक दिवस, वन स्टे, वन नाईट स्टे असेल, वन नाईट स्टे.
विजिट आहे का? विजिट आहे भाई.
हे पाय घडला हा भाई, पाय बुलबुल.
One hour later.
हा आहे आमच्या मामाचा ganpati वरवडे. इथे आता आम्ही आलो आहोत. चंदन हा माझा भाऊ आहे, ओम हाय कर. तर हा आहे आमच्या मामाचा ganpati. तर आता आम्ही सगळे लोक इथे पोचलो आहोत, थोडं जेवू वगैरे आणि त्यानंतर मग इथून सुद्धा आम्ही निघणार आहोत. तर हे असं काहीतरी डेकोरेशन आहे सध्या. थेट थेट मुंबईवरून आलेला आहे, लाल टी शर्टवाला, डायरेक्टली जेवायला बसला आहे. आणि त्याच्या बाजूचा पण तो तर मान वरतीच नाही करणार.
बघ तुझ्या हिशोबाने काय आडवा कर ना, आडवा मोबाईल येतोय का? हा मग, हा मग.
कसं वाटतंय गणपतीमध्ये गावी येऊन? कुठ
मस्त माहोल, एकदम प्रसन्न वाटतंय आणि सगळीकडे मंगलमय वातावरण झालंय आणि सांगू शकत नाही शब्दात.
आम्ही आलोय, आम्ही आलोय, कसं वाटतंय?
आणि हे सगळे कोकण नगरचे विश्वविजेता आलेले आहेत, त्यांना बघून एकदम मन प्रसन्न झालेलं आहे.
मित्रपरिवार. हे दोघं माझे भाऊ आहेत, हा एक आहे आयुष आणि ओम पळू नको. हा वाजवतो पेटी आणि हा वाजवतो इकडच्या आरतीमध्ये मृदुंग, आयुष.